बाजारात मिळतो त्या पद्धतीचा मस्त शेव करायचा असेल तर ही ट्रिक पीठ भिजवताना वापरा, म्हणजे मस्त कुरकुरीत कमी तेलकट होते. तर लसुणी शेव करण्यासाठी इथे मी एक चमचा ओवा आणि त्याचबरोबर दोन चमचे इथे मी भाजलेले जिऱ्याची पूड आणि अर्धा चमचा काळे मिरी पूड टाकून घेतलेलं. पहिल्यांदा याला छान असं मिक्सरला फिरून घेऊया. अर्धा कप इथे मी लसूण घेतलेलं आहे, त्यालासुद्धा मिक्सरला फिरून घेऊया. आणि त्याचबरोबर दोन चमचे इतकं लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. पाणी न टाकता वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर साधारण अर्धा कप पाणी टाकून परत एकदा मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. छान अशी आता हे ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला साधारण अर्धा कप इतकं तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम केलं की आता पिठावर टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता हे सगळं छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं पिठाला हे साठा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आता या शेवला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी तीन चमचे इतकं तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं वाटण छान गाळून घ्यायचं आणि साधारण एवढा अर्धा किलो बेसन भिजवण्यासाठी दोन कप इतकं मला पाणी लागलेलं आहे. एकसारखं एकसारखं हे पीठ फेटून घेतल्यासारखं करायचं, म्हणजे पीठ हलकं फुलकं होतं आणि त्याचबरोबर हे जे शेव आहे छान कुरकुरीत असं तयार होते. शेव करण्यासाठी आता चकलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचं आणि पीठ छान भरून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की बाहेरून मध्ये या पद्धतीने घाणा सोडायचा आणि छान एकसारख्या रंगावर तळून घ्यायचं. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, मस्त असं कुरकुरीत कमी तेलकट शेव तयार होतो.